शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
शिव
शिव ओम शिव ओम सच्चिदानंद.
सच्चिदानंद सद्गुरुनाथ महाराज की जय.
महाबसवेश्वर महाराज की जय.
जगद्गुरु
पंचाचार्य महाराज की जय.
सद्गुरु बसवलिंग
शिवाचार्य महाराज, सद्गुरु SHIVANAND SHIVACHARYA Maharaj की जय.
संत शिरोमणी मंत्रस्वामी
महाराज की जय.
वैराग्य
महादेवी माता की जय.
त्रैलोक्यसम्पदानैकसमल्लैकनिर्विघ्ने सच्चिदानंदरूपाय शिवाय ब्रह्मणे नमः. यामाहुः सर्वलोकानां प्रकृतिं शास्त्रपारगं तां धर्मचारं शम्भो प्रणमामि परमं शिवम्. वागर्थमिव संपृक्तो वागर्थ प्रतिपत्तये जगतः पितरौ वंदे पार्वती परमेश्वरौ. त्रिकाल वंदनीय प्रातस्मरणीय पूज्य गुरुमाऊली, तुम्हा सर्वांचा साक्षी स्वरूप शिवाच्या स्मरण करू. आज विशेष करून परमरहस्य ग्रंथ पारायणाच्या एक महान सुसंधी या पर्वावरती कुठंतरी जंगम मूर्तीचं आगमन होणे आणि त्यांच्या मार्गदर्शन मिळणे हे माऊलीचा विशेषता आहे. त्या प्रकारे शिवभक्त परायण हसनाळे गुरुजीकर त्यांच्या जंगमाच्या रूपाने या ठिकाणी येऊन मन्मथ माऊलीच्या ओवीबद्ध परामर्श ग्रंथातील एक दोन ओवी आपल्या समोर त्यांनी ठेवलेले आहे. अंतःकरणपूर्वक जो आठवण करतो त्या भक्तांच्या मनोकामना माऊली पूर्ण करणार आहे. तुम्ही आमच्याकडे हात करता, आम्ही मन्मथ माऊलीकडे हात करतो. टोटल तुमच्या मनोकामना पूर्ण करणारा म्हणजे माऊली, मन्मथ माऊली आहे. त्याकरता अनेक निष्ठावंत भक्त आतापर्यंत यादी अजून संपलेले नाही, तेवढा सद्भक्त अन्नदानाच्या माध्यमातून त्या ठिकाणी सेवा करत आहेत. अजून काही नाव त्यांच्याकडे नोंद आहे, पूर्ण त्यांनी वाचू शकलेले नाही. अजून आपल्याला सायंकाळीपर्यंत तिथं टाइम आहे. आपल्या या दोन गोष्टी झाल्यानंतर तुमचं नाव या ठिकाणी सांगण्यात येईल. व तसेच गुरुजी एक सुंदर गोष्ट बोलले, ढोर राखणाऱ्यांच्या हातामध्ये काय असते? लाकूड असते. दिंडीला सांभाळणं सांभाळणं करणाऱ्यांच्या हातामध्ये लाकूड राहावं का? पन्नास लाकडं मोडले म्हणा त्या दिंडीमध्ये, पन्नास लाकडं, परंतु एक लाकड बी आमच्या दिंडीमध्ये अजून बी मोडलेले नाही. हे आमचे कारण एवढा शिस्तीनं तुम्ही जाता, परंतु अशा प्रकारचे जो शिस्तबद्ध आहे त्याच्यात विस्कळीत होऊ नये म्हणून त्यांचे एकमेव संदेश होता. तरी एवढा सुंदर पाऊल टाकण्याचा जो पद्धती धारूर नगरी आपण तुमच्या पाहिलेले आहोत. कावळगाव पासून कार्याला जो सुरुवात हो झाल्यानंतर कावळगावला आपल्या कार्य प्रारंभ होत असते, परंतु आपल्याला ट्रेनिंग त्या पद्धतीचं आपल्याला झालं नसतं. म्हणून सात आठ दिवसामध्ये सुंदर पाऊल टाकण्याचा जो पद्धती आपण शिकलेले असतो, तेवढंच नाही, हे तर पाऊल शिस्त पडते, चांगलं वंगळ म्हणायचं बी पाऊल शिस्त पडायला पाहिजे, तरच जीवन नीट होते. पाऊल निष्ठता कामा नये. बहिरंगामध्ये पाऊल निष्ठलं तर काय होते माहितीये का? दोन माई पडलेत रप्प दिसली. एका राधा, काय नाव त्याची, माकडीची, हा माकडीचे नाव काय की बाईचे, अनिशाबाई. अनिशाबाई पहिल्या दिवशीच पडली रप्प म्हणून. कशाला? पायी निष्ठलं, ठेस लागलं. ठेस लागल्यानंतर तोंड फुटते, गुडघ फुटतात, अजून अनंत भानगडी होते. हे बहिरंगाच्या पाऊल निष्ठलं तर, मग अंतरंगातील पाऊल निष्ठला संपूर्ण बर्बाद होते, काही जगण्यामध्ये ते अर्थ नाही. म्हणून पाऊल फिसलू देऊ नका बिलकुल. म्हणून नका जाऊ आडवाटे, आडवाट जाऊ नका म्हणून माऊली आपल्याला सांगितले. तर या यात्रेमध्ये सुद्धा बहिरंगाचा पाऊल बी व्यवस्थित आहे आणि तुमचा अंतरंगाचा पाऊल सुद्धा भयानक व्यवस्थित आहे. म्हणून आतापर्यंत तुम्हाला सांगतो, आठ दिवसामध्ये एवढा भक्ती, एवढा भाव, एवढा प्रेम, एवढा आस्था, एवढा आपुलकी माऊलीच्या प्रती तुमचं होतं का? आता आज बघा, पाचशे पाचशे रुपये, तीन तीन हजार रुपये, हा या प्रकारे हे भक्ती जागृत झाल्यानंतर आपोआप व्यक्ती धर्म कार्यामध्ये तल्लीन होत असते. त्या प्रकारे अनेक भाविक या ठिकाणी तुम्ही सेवा करत आहात. हजारो संख्याने गुरुजी म्हणत होते, अप्पा तुमच्या एकमेव मठ आहे, आम्हाला अन्न खायला त्या ठिकाणी मिळते, प्रसादाचा व्यवस्था त्या ठिकाणी होते, गरमागरम प्रसादाचा व्यवस्था होते. करून वाढण्याचा थोडा अवघड आहे म्हणून आम्हाला परेशानी. आम्ही श्रावण मासमध्ये चपाती करण्याचं मशीन आणलं होतं. मी आचार्य संजूला म्हटलं, चपाती करूत का रे असं म्हणून म्हटलं तर म्हणजे गरमा गरम चपाती, इकडे मशीन चालू, इकडे चपाती खायचं, तिथं काढायचं थालीमध्ये घ्यायचं, तिथं काढायचं थालीमध्ये घ्यायचं. माता मंडळीला लावायचं गरज नाही, पीठ त्यांनाच चूर कालवीते, फक्त उंडा घालायचं तेवढाच, उंडा घालायचा मुखामध्ये ठेवायचं. मग चगळव कोण? एक मशीनच आणायचं होतं चगळायचं बी, परंतु ते गोड लागत नाही म्हणून चगळायचं मशीन आणलेले नाही. नंतर तुम्ही म्हणतील गिळायचं बी मशीन आणा. हा, सगळं तर सगळं गिळावं कोण हे प्रश्न पडतो. तरी सुद्धा हसण्यासाठी बोललो तर त्या ठिकाणी आपण व्यवस्था केलेली आहे. तर तुम्ही सर्व भाविक भक्त तन मन धन सेवा या ठिकाणी केलेली आहे. अजून काही तांदूळाच्या पाकिट सुद्धा या ठिकाणी काही भक्त अर्पण केलेले आहे. तर तुम्हा सर्वांच्या जीवनामध्ये मन्मथ माऊली सुख शांती समृद्धी आयुष्य आरोग्य देवो. आणि प्रतिवर्ष या विडा या नगरी त्यांनी तरी म्हणतात माझं नाव घेऊ नका आप्पा म्हणून, तरी सुद्धा नाव घेतल्याशिवाय का मग आम्हाला समाधान होत नाही. लिंगमूर्ती दळवी यांच्या सहयोगाने या ठिकाणी आपण प्रतिवर्ष वास्तव्य करतो आणि प्रसादाचा व्यवस्था करून घेतो. तर त्यांच्या भरपूर सहयोग आम्हाला या ठिकाणी मिळते. ज्या ज्या प्रकारे त्यांनी या ठिकाणी सेवा करू लागले तेव्हापासून त्यांचे ही बिल्डिंगवर बिल्डिंग बिल्डिंगवर बिल्डिंग वाढत चाललेले आहे. पहिले छोटासा एक दुकान होतं, आता आत जाऊन पाहिलं असलं तर पाऊल ठेवायला जागा नाही, तेवढं भरून त्या ठिकाणी सामान भरलेले आहे. आता राहायला जागा नाही म्हणून ते वर जाऊन राहू लागले, खाली सामान भरून ठेवायचं वर राहण्यासाठी. आणि सुंदर अशा हा गुरुमाऊलीच्या सेवेमध्ये सर्व घरचे मंडळी अत्यंत आजच्या दिवसासाठी एक वर्षातून एक वेळ आनंद मांडण्याचा एक टाइम त्यांना त्यांच्या जीवनामध्ये या ठिकाणी प्राप्त होते. तर हे आहे विशेषता. माऊलीचा आगमनही आपल्या आनंदाचा क्षण आहे, आनंदाचा दिवस मानणारे हे आपले भक्तगण आहे. तरी या भक्तांना सुद्धा गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो व त्यांच्या सेवेचे प्रतिफळ म्हणून ना नाव काय ठेवले? शिवांश. शिवांश जन्मा जन्माला आलेले आहे. शिवांश खाली जाऊन बसले तिथं वरी. आता हे त्यांच्या बहीण आहे, बहीण त्याला उचलून घेऊन येऊ लागले. हा, बहिणीला लेकरू कधी वज्ज वाटत नाही. भाऊ एक हिमालय चढत होती म्हणा बहिणी भाऊला घेऊन ते बद्री केदारच्या यात्रेमध्ये, ते खाली निसटायचं असं उचलून अजून ठेवायचं, अजून खाली निसटायचं अजून उचलून ठेवायचं. एक दोन तीन महाराज जात होते, महाराज जात होते. महाराज म्हटले हे कोण आहे? माझा भाऊ आहे. फार वज होत असेल तुला. माझा भाऊ आहे महाराज, हे वज कशाला होईल, माझा भाऊ आहे, काही वज होणार नाही म्हणले म्हणे. तर एक माय तर अमरनाथ यात्रेमध्ये मी जाताना ते पांघरायला हे पाहिजे की ते पांघरायला ते आता घ्या म्हणले की नाही तुम्हाला पांघरायला हातामध्ये, भयानक थंडी राहते, ते थैली घेऊन चले आणि त्याला त्याच्यामध्ये खायचं बी घेतले, काय काय घेतले, तर चलणं होत नव्हतं त्याला. तर मजबुरीनं मी बी चलत जात होतो, त्यावेळेस त्याचं बी थैली घेऊन माझं बी थैली घेऊन जावं लागलं. तर घाम सुटले तेवढं थंडीमध्ये. माय बोर केलीस तुझं थैली घेऊन मला, कारण मला इतकं थंडी वाजत होतं, तुझं थैली आल्यापासून मला गरमी चढली म्हणले. तसं ते बहीण म्हणत होते म्हणे, हे भाऊ असल्यामुळं मला थंडी नाही, मला गरमी चढू लागली हे वज्जमुळं, हे वज्ज वज्ज नाही माझा भाऊ आहे म्हणत होते म्हणे. आता बी उचलून घेत असताना त्या बहिणीला बघून सुद्धा ते हिमालयाचं आठवण मला आले. म्हणून चार मुलीच्या नंतर एक भाऊ, हा गोड भाऊ या ठिकाणी जन्म घेतलेले शिवांश. तर अशा प्रकारच्या सेवा करणारे दळवी परिवारांना गुरुमाऊलीचा आशीर्वाद असो, विडा नगरी असलेले सर्व भाविकांना गुरुमाऊलीचा कृपा आशीर्वाद असो. इथून गेल्यानंतर आपल्याला कळसंबरमध्ये भजन संगीत कमी घेऊन अनेक लोकांचा अनुभव पाच पाच मिनिट पाच पाच मिनिट त्यांचा अनुभव युट्यूब मध्ये आपल्याला टाकायचा आहे. अशा प्रकारचे जे लोकांच्या मनोकामना पूर्ण झालेल्या आहे, अनेक दुःखापासून आम्ही पार झालेले आहोत, अशा प्रकारचे अनुभव सांगणारे शिवराजी औशट्टे बिरादार योजना यांनी सांगितले की काही काही भक्तांचा थोडा मनोगत तुम्ही आपा आपल्याला थोडं सांगायचं आहे असं म्हणून त्यांनी सांगितलं. तर सायंकाळी इथून रस्ता थोडा गंभीर आहे. आपला गुरुजी म्हटले तुम्हाला माहिती आहे का, येता येता मला म्हटले आपा एक कार ओढून टाकले एक बाईला म्हणले, लोहाराचे होते म्हणे, तर ओढून टाकले. त्यासाठी आपल्याला तर मोठा हायवे लागत नाही, तरी सुद्धा थोडा हिसाबानं आपण थोडा आता मी कुठं पडतो, हायवे सोडून जंगलमध्ये जातो.
आजपासून हायवे सोडून आम्ही जंगलमध्ये जातो. कसं जातो? राम ज्या प्रकारे वनवासात जात होते त्या प्रकारे आमचंही त्या प्रकारे प्रवास असते, वाट नसते, परंतु दाखविणारा मात्र मन्मथ माऊली त्या ठिकाणी असतो. एक रात्र तर असा निघाले, पाऊस पडत होता, अंधार पडले, वाट नाही, काय नाही. कोणीतरी एक व्यक्ती कंदिली घेऊन आले, म्हणे चला मी तुम्हाला घेऊन जातो म्हणून वाटाला लावून ते निघून गेले. सांगायचं म्हणजे कोणता रूपाना मन्मथ माऊली तुमचा सेवा करतात काही सांगता येत नाही. अशा प्रकारचे जो वाट आहे, तर मन्मथ स्वामी मला घेऊन जातील म्हणून इथंच बसू नका. ज्यावेळी तुमच्या संकटामध्ये भयानक अवघड झालं तरच मन्मथ स्वामी येते. तुम्ही नाटक केलं तर मन्मथ स्वामी कधी येणार नाही. तर
कर्नाटकचे दोन भक्तात झालते प्रभू.
हा
कर्नाटकच्या दोन भक्ताचं झालं ना.
हा ते कर्नाटकचे दोन भक्त होते, ते मागे पडलेले लोक, त्याला मराठी येईना, मन्मथ स्वामीला मराठी कळणार, तरी सुद्धा मन्मथ स्वामी तुम्हाला मराठी भाषा कन्नड बोलणाऱ्या भक्तांच्या भाषा ओळखून घेतलं, कंदिली घेतलं. तुम्हाला मन्मथ स्वामीला जायचंय का? हुरी मल्ले म्हणा, हुरी मल्ले, हुरी मल्ले, ठीक आहे चला म्हणून घेऊन आले. तर असो, आजच्या प्रसादाच्या वाटप राडी व तत्तापूर व TAMLOOR या तीन भक्तांच्या सहयोग या ठिकाणी आपल्याला लाभणार आहे. फक्त महिला बसायची की फक्त हा ज्यावेळी वन्नळी एक त्याच्यासोबत हा वन्नळी एक समावेश त्या ठिकाणी झालेले आहे.
पाणी घेऊन पाणी घेऊन बसा. दोन्ही वाटा.
तर कोणाकोणाला अजून काही सेवा करायचं असेल तर संध्याकाळी त्या ठिकाणी तुम्ही सेवा करू शकता. आता फक्त पांघरायचं तेवढा घ्या आणि उद्या कपिलाधारला जाऊन त्या धारेत आंघोळ करून नंतर मठाला येऊन फर्स्ट क्लास विभूती धारण करून शुचिर्भूत कपडा घालून आज जे टी शर्ट घेतलेले आहे उद्या तुम्ही टी शर्ट घालून घ्या. आणि काल रात्री रवींद्र पाटील तुम्हाला जे दस्ती दिलेले आहे, टोपी दिलेली आहे, दस्ती टोपी सुद्धा तुम्ही धारण करा आणि आपला पदयात्राचा शोभवा त्या ठिकाणी वाढवा. स्नान झाल्यानंतर मन्मथ स्वामीचा तुम्ही दर्शन न घेता आपल्या सोबत तिथं जाऊन दर्शन घेतलं तरच मन्मथ माऊली तुमच्या ऐकतो.
डायरेक्ट तुम्ही मन्मथ स्वामीचं दर्शन घेतलं तर डोळा झाकून बसतो. कारण का, कलेक्टर जवळ काम करून घ्यायचं असेल तर पहिले पीए ला भेटावं लागतं. मन्मथ स्वामीचं पीए म्हणजे आम्ही आहोत. आलं का? आम्हाला न भेटता डायरेक्ट गेले, हकलपट्टी करतो, बाहेर डालतो. हा, आता बी बघा, आम्ही असलं तर तुम्हाला शिस्त जेवायला मिळते. आता पुढे जाऊन बघा कोणाला तुम्हाला विचारते का? कोणी चहा पाजवणार नाही, तुम्हाला नाश्ता देणार नाही. सोबत आम्ही आहोत म्हणून या ठिकाणी आम्ही म्हणजे आमचा अहंकार नाही, माऊलीचं नाव घेऊन निघालात म्हणून त्या ठिकाणी तुमचा सेवा घडते. त्याकरता लवकरात लवकर म्हणजे अकरा वाजता त्या ठिकाणी तुम्ही त्या आपल्या तमलूरेश्वर मठामध्ये तुम्हा सगळ्यांना त्या ठिकाणी राहायचं आहे आणि शिस्तबद्धीनं आपण पाऊल टाकायचं आहे. आणि ज्यांना पाऊल टाकता येते त्यांनी पुढे राहावा, पाऊल ज्यांना टाकता येत नाही त्यांच्या पाठीमागे सिक्युरिटी म्हणून तुम्ही थांबा, एवढा अपेक्षा व्यक्त करतो. उरलेले जो शब्द कळसंबर या नगरी तुम्हाला मी सांगू इच्छितो. आणि राडी, तत्तापूर, TAMLOOR आणि वन्नाळी या तीन चार गावातील भक्तांकडून तुम्हाला सेवा मिळेल. महिलाला वाढून तसं न राहता पुरुष मंडळ बसल्यानंतर त्यांना वाढून जे रिकामी लारीमध्ये पडून राहतात तसले लोक थोडा स्वयंपाक वाटप करून नंतर लारीमध्ये बसून राहा आरामशीर. सांब जय नमः पार्वते हर हर.
अन्नदानासाठी गंगाधर इबित्वार TAMLOOR पाचशे रुपये. मलिक बसा बसा बसा, अजून अजून वेळ आहे. मल्लिकार्जुन मारुतराव चिंताके बेळगाव शंभर रुपये. योगेश शिवाजीराव केसराणी शंभर रुपये. गंगाधर हवीरगा शंभर रुपये देणगी आहे, धन्यवाद देतो. तसेच गणेश संतोषराव काळे सांगवी पेनक शंभर रुपये. वैभवी.
ग्रंथ परमरत्न ग्रंथ परमरत्न ओ मारती शिवराजा अभंगी निरोपला अनुभवी ज्ञाना आनंद शिवदासा आनंद शिवदासा सर्वस्व भरंगाला ओ मारती शिवराजा ओ मारती शिवराजा माझा महाराजा, वेदांताचे सार, वेदांताचे सार, मुख्य पेरिले वेद. ओ भारती शिव. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं.